हे महाराज आणि पॉलिटिकल लीडर, त्या महाराजांपेक्षा त्या पॉलिटिकल लीडरची पार्श्वभूमी आम्हाला जास्त माहिती आहे की एखाद्या कुठल्या तरी मठाच्या माणसाने येऊन गाडगे महाराजांसारखे व्यक्तिमत्व असेल, त्यांचं सुवर्ण अक्षरात नाव लिहिणं ही वेगळी गोष्ट आहे. मग त्याचंच का, मग अजित पवार साहेबांचं का नाही, देवेंद्रचं काय नाही? त्यामुळे ही एक धार्मिक चेष्टा असं मी त्याच्याकडे बघतो, बाकी काही नाही. मी तर 50, 200-250 लोकांच्या घरी जातो दरवर्षी आणि तिथं भाऊ आहेत एकमेकात, काही काही वर्ष नसतील गेले, परंतु जर आज जाणार असतील तर ही हिंदू संस्कृतीमध्ये जे आपलं कुटुंब आहे या कुटुंबाला सगळ्यात जास्त महत्त्व दिलं जातं. राजकारणाचा हा विषय होऊ शकत नाही. राजकारण आम्ही करू, निवडणुकीत करू, आणखी कुठे करू, परंतु एकमेकाच्या घरी जाणं, भावाच्या घरी जाणं आणि ह्याच्यामध्ये मला वाटतं राजकीय दृष्टिकोनातून न बघता कौटुंबिक विषय आहे आणि म्हणून एवढ्या खालच्या पातळीवरती राजकारणाची घसरण झालेली आहे ती काही योग्य नाही. मला आठवतं आहे की आता मंडपामध्ये मी माझा स्वतःचा गणपती आंबेवाडी सार्वजनिक 52 वर्ष त्या मंडळाला होत आहेत. पूर्वी आम्ही गणेशाला दर्शन घ्यायला जाताना आम्ही बोर्ड बघत नव्हतो. आता आम्हाला बोर्ड बघून आत जायचं की नाही ठरवावं लागलं. पूर्वी तसं नव्हतं. हा गणपती कांदरपाड्याचा, बस. तिथे हा गणपती ह्या पक्षाचा, त्या पक्षाचा, हा गणपती दहिसरचा, हा गणपती आंबेवाडीचा, अशी जी एक ओळख गणपतीची होती ती मला वाटतं ह्या गेल्या 10 वर्षामध्ये ही पुसण्याचं काम जे सत्तेवरती आलेत पैशाच्या जोरावर ते करतायत, ते पण योग्य नाही आहे.
वोट चोरीवरही आरोप करत आहे.
आता लोक सिद्ध करतायत आणि लोकशाहीची चेष्टा निवडणूक आयोगाचे जे आयुक्त आहेत ते करतायत की असं आहे ना की बोगस वोटिंग झाली नाही पाहिजे. मला शेषनचा काळ आठवतो आणि शेषननी जो कायदा राबवला तो काय त्याच्या स्वतःचा कायदा नव्हता, निवडणुकीच्या आयोगातील ज्या काही अटी शर्ती होत्या त्याचं त्यांनी कडक निर्बंध घातले होते लोकांच्यावरती. आता हेच आयुक्त उत्तरं अशी देतात की आम्हाला हे द्या, आम्हाला ते द्या. म्हणजे कालच एक मुख्यमंत्र्यांची स्टेटमेंट मी वाचली, रोहित पवारनी काही डॉक्युमेंट्स प्रेससमोर सादर केले. आता म्हणणार ते आमच्याकडे आले नाहीत किंवा पुरावे द्या. अरे, सरकार जर पुरावे मागायला, इन्व्हेस्टिगेशन पॉवर त्यांच्याकडे आहे. एखादी तक्रार जरी दूरध्वनीवरती आली तरी त्याचं इन्व्हेस्टिगेशन करणं हे मुख्यमंत्र्यांचं किंवा कुठल्याही मंत्र्यांच्या खात्याचं काम आहे. आता तेच जर लोकांना विचारायला लागले तर मला वाटतं अशा पद्धतीनं राज्य चालत असेल तर त्यामुळे क्रिमिनल वाढणार. म्हणून तर आता मोठ्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्रामध्ये गुंडागिरी, बलात्कार, महिला असुरक्षित, मुलं असुरक्षित. मी आत्ता येता येता बघितलं काहीतरी एका कुठेतरी डोंबिवलीला कुठेतरी एका मुलीचा पाठलाग करत होते. आता येता येता मी घरातून बघितली क्लिप. म्हणजे कायदा सुव्यवस्थेचं अशा प्रकारे सरकारी मंत्री किंवा मुख्यमंत्री बोलल्यानंतर कायदा सुव्यवस्थेचे 12 वाजलेले आहेत.
आपण गणपती
बाप्पा काय आम्ही यांच्यावर का मंत्री झालो म्हणून काय आणत नाही आहे ना. वयाच्या 14-15 वयापासून गणपतीचा कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे. समाजाच्या गणपती बाप्पा जो हेच मागणार ना, समाजामध्ये सुखशांती नांदो, शेतकरी असतील, कामगार असतील, जे जे ह्या महाराष्ट्रातील लोक आहेत त्यांना चांगले दिवस येवो.